नमस्कार, कृषी विज्ञान केंद्र कोसबाडच्या मधुबनात आपलं स्वागत आहे. मी प्राध्यापक उत्तम साने. आज आपण बघूया कृषी विज्ञान केंद्राचं मधुबन. हे कृषी विज्ञान केंद्राचं मधुबन आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या मधमाशीच्या वसाहती आहेत. सातेरी मधमाशी, मेलिफेरा मधमाशी, ट्रायगोना मधमाशी आणि फुलोरी अशा आपण बघणार आहोत. सगळ्यात आधी मधमाशीचं परागीभवनासाठी जे महत्त्व आहे ते आपण बघूया. मधमाशी ही मध तर देते आपल्याला माहीत आहे, परंतु ज्या फळझाडांना फळं येतात किंवा ज्या तेलबियाला तेलबिया येतात किंवा भाजीपाल्याला फळं येतात, ह्याच्यासाठी मधमाशीचं खूप मोठं महत्त्व आहे. परागीभवनामध्ये नर फूल आणि मादी फूल एकाच झाडं वेगळ्या ठिकाणी किंवा एकाच फुलामध्ये जरी असेल तरी त्याची वयात येण्याची कालावधी वेगवेगळा असतो आणि हे नर फुलाचे पराग मादी फुलावर जर गेले तर फळ होतं, हे आपल्याला माहीत आहे. या ठिकाणी मधमाशी हे परागीभवनासाठी नर फुलाचं पराग मादी फुलाकडे जाण्यासाठी जे माध्यम म्हणून काम करत असतं, त्यासाठी मधमाशी खूप महत्त्वाची आहे. या ठिकाणी आपल्याला दिसत असेल की वेगवेगळं मधमाशीचं जे जे वेगवेगळे फळं जे असतात, मधमाशीचं परागीभवन जर झालं तर फळाचा आकार वाढतो, त्याची बियांची संख्या वाढते, त्याची फळाची टेस्ट वाढते, एकंदर उत्पादन वाढतं, हे आपल्याला इथे बघता येईल. या ठिकाणी एक चार्ट आहे, याच्याने आपण बघू शकता की वेगवेगळ्या पिकांमध्ये कसं उत्पादन वाढतं. उदाहरणार्थ आंबा आहे. आंब्यामध्ये जर मधपेट्या जर ठेवल्या, भरपूर मधमाशा असतील तर त्याचं उत्पादन 1.5 पटीने वाढतं. नारळमध्ये दुपटीने वाढतं. तसं तेलबियामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आपण जर बघितलं तर कमीत कमी 25% उत्पादन वाढतं. म्हणून शेती उत्पादनामध्ये ज्या पद्धतीने आपण म्हणतो की बेसिक गोष्टी, असं पाण्याची गरज आहे, चांगलं बियाणं पाहिजे, मशागत पाहिजे, खतं पाहिजे पिकाला, त्याच पद्धतीने महत्त्वाचं म्हणजे मधमाशा असल्या पाहिजे. एकतर मधमाशा आपण पाळीव मधमाशा ठेवू शकतो किंवा निसर्गाच्या मधमाशा आहेत त्यासुद्धा आपण ठेवू शकतो. त्यामुळं परागीभवनासाठी चं महत्त्व प्रत्येक शेतकऱ्याला असणं आवश्यक आहे, ज्यासाठी मधमाशी ही खूप महत्त्वाची भूमिका बजावतात. मधमाशीच्या वेगवेगळ्या जाती आहे. जसं आपण बघतो की वरती जे असतं एखाद्या मोठ्या झाडाला लटकलेलं किंवा बिल्डिंगला लागलेलं आग्या माशीचं पोळं असतं. त्यानंतर फुलोरी माशीचं छोटं पोळं असतं. मधमाशाच्या वेगवेगळ्या जाती आहेत, जसं की आग्या माशी जे एखाद्या मोठ्या झाडावरती किंवा बिल्डिंगला असतं आणि ते फार रागीट माशी असते. त्याच पद्धतीने दुसरी माशी आहे बाहेर राहणार, ती म्हणजे फुलोरी माशी, छोटं पोळं असतं एखाद्या छोट्या झाडावर लागलेलं. ही सुद्धा ह्या दोन ज्या मधमाशा आहेत, आग्या आणि फुलोरी, ह्या उजेडामध्ये राहतात आणि एखाद्या झाडावरती किंवा आपल्याला सहज डोळ्यांनी दिसतात.
या माशा आपण पाळू शकत नाही, परंतु ह्या मधमाशांपासून आपण परागीभवनाचा फायदा घेऊ शकतो. कृषी विज्ञान केंद्रामध्ये आपण जे प्रशिक्षण देतो शेतकऱ्यांना, त्याच्यामध्ये आपण शिकवतो की आग्या माशीचं माशा न मारता किंवा धूर किंवा जाळ न करता त्याचं फक्त मध कसं घ्यायचं आणि ती जी वसाहत असते ती तशी त्याचं संगोपन कसं करायचं किंवा झाडावरती संवर्धन कसं करायचं हे आपण शिकवतो. फुलोरी माशीबद्दल सुद्धा आपण ह्या पद्धतीनं शिकवत असतो की माशा न मारता त्याचं मध काढायचं आणि ते वसाहती पुन्हा पुन्हा त्या झाडावर राहतील आणि परागीभवनाचा त्याचा फायदा होईल. अजून ज्या मधमाशा आहेत, ज्या पाळीव मधमाशा ज्या निसर्गामध्ये अंधाऱ्या जागेत राहतात, जसं सातेरी मधमाशी आहे जी झाडाच्या ढोलीमध्ये किंवा एखाद्या कपारीला अंधारामध्ये राहत असते, ती माशीचं पोळं घेऊन वसाहत घेऊन आपण पेटीमध्ये शिफ्ट करू शकतो. त्यानंतर दुसरी आहे स्टिंगलेस किंवा ट्रायगोना मधमाशी किंवा डंकरहित मधमाशी, ही सुद्धा एखाद्या झाडाच्या कपारीत किंवा भिंतीमध्ये असते, ती सुद्धा आपण छोट्या पेटीमध्ये घेऊ शकतो. आणि अजून एक मधमाशी आहे ती म्हणजे युरोपियन मधमाशी किंवा इटालियन मधमाशी, तिला मेलिफेरा मधमाशी असं सुद्धा म्हणतात. ह्या मधमाशा परदेशातून म्हणजे युरोपियन कंट्रीमधून आपण भारतामध्ये आणून त्या स्थिर केलेल्या आहे. त्याची उत्पादन देण्याची म्हणजे मधाचं उत्पादन देण्याची क्षमता चांगली आहे आणि परागीभवनासाठी खूप चांगली आहे. ह्या तीन जातीच्या मधमाशा आपण ज्या बघितल्या याच्यामध्ये आपल्याकडं भारतात राहणाऱ्या किंवा आपल्या कोकण एरियामध्ये चांगल्या स्थिर होणाऱ्या म्हणजे सातेरी मधमाशी सहज प्रत्येक शेतकरी पाळू शकतो. प्रत्येक शेतकरी एक दोन पेट्या जरी ठेवल्या तरी त्याचं सहज पाळू शकतो आणि परागीभवनासाठी उपयोग करू शकतो. त्याला स्थलांतराची गरज नाही. परंतु मेलिफेरा जातीच्या किंवा युरोपियन जातीच्या मधमाशा आहेत त्यांना स्थलांतर करावं लागतं, कारण त्यांनी खाद्य त्यांना जास्त लागतं, त्यांची भूक मोठी आहे. जरी मध जास्त येतात तरी पण स्थलांतर करत असल्यामुळे त्यासाठी त्या पद्धतीनं माणसांची तयारी पाहिजे, वेगवेगळ्या भागात नेण्याची तयारी पाहिजे. तर आपण या ठिकाणी सातेरी मधमाशी पाळू शकतो. ट्रायगोना ज्या मधमाशा आहेत, नंतर ट्रायगोना किंवा स्टिंगलेस मधमाशी हे पॉलिहाऊसमध्ये, ग्रीन हाऊसमध्ये व्यवस्थित आपल्याला ठेवता येतात आणि परागीभवनासाठी जरी ह्या ट्रायगोना मधमाशी मध जरी कमी देत असेल तरी ग्रीन हाऊस पॉलिहाऊसमध्ये परागीभवनासाठी त्यांचा चांगला उपयोग आहे आणि अशा छोट्या पिकांसाठी आपण त्याचं परागीभवनासाठी ठेवून नक्कीच शेतीचं उत्पादन वाढवू शकतो. तर मला एवढंच सांगणं आहे की प्रत्येक शेतकरी मधमाशीचं माहिती जाणून घेतली पाहिजे आणि परागीभवनातून शेतीचं जास्तीत जास्त उत्पादन घेतलं पाहिजे. मध तर मिळणारच आहे, परंतु परागीभवनातून शेती उत्पादन वाढवणं हा आपला मुख्य उद्देश असावा. धन्यवाद.